माऊली नमस्कार. आपल्यांना सर्वांना एक आनंदाची खुशखबर आहे. मला खूप जणांनी कमेंटमध्ये सांगितलं, फोन करून सांगितलं की आम्हाला तुमचा जो हॉटेलमधला काळा मसाला आहे, बऱ्याच जणांनी प्रयत्न केला तो तयार करायचा, काही जणाला जमला, काही जणाला नाही जमला. काही जणाला स्पेशल काळ्या मसाल्याची हॉटेल सुरू करायची आहे, त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेजसाठी, आमटीसाठी, चिकन, मटन, मासे यासाठी लागणारा मसाला तुम्ही आम्हाला उपलब्ध करून देऊ शकता का? तर मी त्याच्यावर विचार केला व मी आजपासून तो मसाला आपल्याला लॉन्च करतो आहे. Hotel Gavhane Bandhu यांचा प्रसिद्ध काळा मसाला. काळा मसाला बनवताना मी असा बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण लसूण व कांदा अजिबात वापरलेला नाही आहे. हा मसाला तुम्ही वर्षभर ठेवू शकता, कोरडा मसाला आहे. भाजी करताना तुम्हाला त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, हळद देखील टाकायची नाही. कोणतीच भाजी असून द्या तुमची, नॉनव्हेजमध्ये चिकन, मटन, मासे, अंडाकरी, बोंबील, कोणती भाजी असून द्या, फक्त आलं लसणाची फोडणी द्या व 1 किलोचं प्रमाणासाठी आपण 100 ग्रामचं पाकिट आहे, ते 120 रुपयाला आहे फक्त. कशा पद्धतीने बनवायचं, काय बनवायचं, आज मी एक चिकनची रेसिपी तुम्हाला दाखवतो सोप्या सोप्या पद्धतीने, फक्त 10 मिनिटामध्ये. 10 मिनिटामध्ये तुमचं तुम्ही लगेच रेसिपी तयार होणार आहे. तुम्ही घरगुती पद्धतीने वापरू शकता, हॉटेलसाठी वापरू शकता. त्याचं प्रमाण कसं वापरायचं मी तुम्हाला दाखवतो आहे. व्हेजमध्ये तुम्ही कोणती भाजी असून द्या, व्हेजमध्ये काळं वांगं असून द्या, ग्रीन पीस, बटाटा का शेवगाव, कोणती भाजी असून द्या, व्हेज नॉनव्हेज दोन्हीसाठी चालणारा हा उत्तम कॉम्बिनेशन हा मसाला आहे. तर आता चिकन घेतलेलं आपण एक अर्धा किलो व 100 ग्रॅम त्याला मसाला वापरून तुम्हाला 10 मिनिटात झटपट तयार होणारी रेसिपी तुमच्यासमोर दाखवतो. आणि ज्यांना मसाला लागणार आहे त्यांना ऑनलाईन आपला मसाला पोहोचवेल. आपण ही रेसिपी आपली बघून घेऊ. आपण 100 ग्रॅम आपला मसाला घेतलेला आहे अर्धा किलो चिकनसाठी. कढईमध्ये अंदाजे 50 ग्रॅम तेल टाकायचं आपल्याला. तेल गरम झालं का फक्त आपल्याला 1 चमचा ही आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट व आपला मसाला याच्या व्यतिरिक्त आपल्याला भाजीमध्ये काहीच टाकायचं नाही. अतिशय सोपी पद्धत आहे. आलं लसणाची पेस्ट आपली परतून घेऊस तर आपण इकडं आपला काळा जो मसाला आहे, त्या इकडं आपला काळा मसाला जो आपण घेतलेला आहे त्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. या पद्धतीने असं ओला करून घ्यायचा आहे. याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. पेस्ट तयार झालेली आहे. आता फक्त 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं. एक 2 मिनिटं आपलं व्यवस्थित आपण मसाला परतवल्यानंतर आपण अर्धा किलो जे चिकन आहे कुकरमध्ये आपण बॉईल करून घेतलं, टाकून घ्यायचं आपल्याला. चिकन टाकून घेतलं, एक उकळी येऊन द्यायची याला मस्तपैकी एक 5 ते 6 मिनिटात. 5 ते 6 मिनिटांनी आपलं लगेच असं मस्तपैकी तर्रीबाज चिकन खाण्यासाठी तयार होणार आहे. एक लेग पीस ठेवलेला आपण याच्यात. हे पहा, तुम्हाला जसं पाहिजे तसं, तुम्हाला घट्ट वाटलं तर घट्ट ठेवा, पातळ वाटलं तर पातळ ठेवा. एक 5 मिनिटात आपलं चिकन मसाला काळ्या मसाल्याचं तयार होणार आहे. त्याच्यात फक्त प्रमाणानुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. प्रमाणानुसार मीठ. एक उकळी आली का आपल्याला काढून घ्यायचं. चिकन आपलं तयार झालेलं आहे. आता एक प्लेटमध्ये याला काढून घेऊ मस्त. आपण अर्धा किलो घेतलेला आहे, पण तुमच्यासमोर आता प्लेटमध्ये काढलं आहे मी थोडंसं. स्पेशल काळा मसाला. रस्सा पहा घट्ट आहे, तुम्हाला पातळ करायचा तुम्ही पातळ करू शकता. कोथिंबीर टाकली आपण याच्यावर. अशा पद्धतीने 10 मिनिटात आपलं काळं चिकन तयार. अजून एका प्लेटमध्ये आपण थोडासा काळा रस्सा काढून घेऊ. भाजी भरपूर केलेली आहे आपण. असं जबरदस्त असं झणझणीत काळ्या चिकनचा रस्सा तुमच्यासमोर तयार झालेला आहे. 10 मिनिटामध्ये आपलं चिकन मसाला तयार झालेला आहे. हा मसाला मला खूप दिवसाचा बनवायचा होता.
परंतु आता वेळेनुसार थोडा वेळ लागला आणि बऱ्याच जणांचे मला फोनही आले की आम्हाला रेसिपी तर शिकायची आहे, परंतु येण्यासाठी वेळ नाही आहे, तर काहीतरी तुम्ही मार्ग काढा. तर मग मी तो मार्ग काढला आहे. याच्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायचं नाही आहे, हळद देखील टाकायची नाही तुम्हाला याच्यामध्ये, सगळा मसाला याच्यामध्ये. फक्त फोडणीसाठी तुम्हाला काय टाकायचं आहे, आलं लसणाची पेस्ट व 100 ग्रॅम जे आपण प्रमाण दिलेलं आहे. चिकन असलं तरी त्याला 100 ग्रॅमच आहे, मटण असलं तरी 100 ग्रॅमच आहे. तुमची फिश जर देखील असली, मासे, अंडाकरी काही असू द्या तुम्ही, त्याला फक्त 100 ग्रॅम हा मसाला टाकायचा आहे. त्याची किंमत देखील आपण खूप कमी ठेवलेली आहे. त्या 100 ग्रॅमच्या पॅकेटची किंमत आहे फक्त 120 रुपये किंमत आहे. आणि हाच मसाला तुम्ही व्हेजच्या प्रत्येक भाजीला वापरू शकता. काळा मसाला, बैंगन, बटाटा, ग्रीन पीस, कोणती भाजी असून द्या. तो मसाला बनवतानाच आपण असं बनवला आहे, व्हेज नॉनव्हेज कोणत्याही भाजीला तुम्ही झटपट तयार होणारा असा मसाला आहे हा. तर एकदा अवश्य तुम्ही ट्राय करा. ज्यांना ज्यांना हा मसाला लागेल त्यांना स्क्रीनवर माझा मोबाईल क्रमांक दिलेलाच आहे, ऑनलाईन तुम्हाला तो पोच होईल. तरी पुन्हा एकदा मी तुम्हाला तो नंबर देतो आहे, 9168363961. Hotel Gavhane Bandhu, Santosh Gavhane, special काळा मसाला आहे. ऑनलाईन बुकिंग चालू आहे.